कापूस, सोयाबीनसह इतर तेलबियांची उत्पादकता वाढ आणि मूल्य साखळी विकास योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करावे असं आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दत्तात्रय गावसाने यांनी केलंय.
कापूस, सोयाबीन आणि इतर तेलबिया आधारित पीक पद्धतीला चालना देऊन शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ करून कापूस, सोयाबीन आणि इतर तेलबिया पिकातून मूल्य साखळीला चालना देण्यासाठी राज्य शासन 3 वर्षांसाठी विशेष कृती योजना राबवत आहे. राज्य पुरस्कृत एकात्मिक कापूस, सोयाबीन आणि इतर तेलबिया उत्पादकता वाढ तसंच मूल्य साखळी विकासासाठी विशेष कृती योजनेचा लाभ घेण्यासाठी महा DBT पोर्टलवर अर्ज करण्याचं आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दत्तात्रय गावसाने यांनी केलं आहे. योजनेअंतर्गत चालू खरीप हंगामात बॅटरी संचलित फवारणी पंपांचा 100% अनुदानावर पुरवठा करण्यासाठी लाभार्थ्यांची निवड महा DBT पोर्टलवर केलेल्या ऑनलाईन अर्जातून ऑनलाईन पद्धतीनं करण्यात येणार आहे. महा DBT पोर्टलवर शेतकऱ्यांना अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. जिल्ह्यातील शेतकरी बांधवांनी संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज करून योजनेचा लाभ घ्यावा. कृषी यांत्रिकीकरण या टायटल अंतर्गत शेतकऱ्यांना अर्ज करता येतील. अधिक माहितीसाठी उपविभागीय कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधावा असं आवाहनही दत्तात्रय गावसाने यांनी केलं आहे.
पुरस्कृत एकात्मिक सोयाबीन विकास व मूल्य साखळी विकास योजना या योजनेच्या माध्यमातून फवारणीचे पंप ज्याची किंमत साधारणतः 3400 रुपये आहे, हे 100% अनुदानावर देण्याची योजना जाहीर केली आहे. त्याची मुदतवाढ 14 ऑगस्टपर्यंत पहिल्यांदा होती, नंतर 26 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ झालेली आहे. भरपूर शेतकऱ्यांनी अर्ज केले आहेत. साधारणतः एक 5000च्या पुढे शेतकऱ्यांनी अर्ज केले आहेत. साधारणतः आपल्याला 1480 स्प्रे पंपचं वाटप करायचं आहे. याची निवड लॉटरी पद्धतीने राज्यस्तरावर होणार आहे. अजूनही काही शेतकऱ्यांची जर याच्यामध्ये अर्ज करायचे राहिले असतील तर आपण अर्ज करू शकता, असं आवाहन मी या ठिकाणी करतो.